नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधनं आज आपण जेडी सनराईज अठरा एच पी तीन सिलेंडर व्ही एस टी engine आपण आज ट्रॅक्टर डिलिव्हरी देत आहोत हिंगोली जिल्ह्यामध्ये. आज हिंगोली शे हिंगोली इथून शेतकरी राजा आज हा ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेले आहे. त्यांनी आपल्याकडं एक ते दीड ते दोन महिन्यापूर्वी बुकिंग केली आहे. तरी आपण आज त्यांचा परिचय घेऊया. आज आज ते ट्रॅक्टर घेऊन जात आहेत, त्यांचं नाव आणि ते सांगतील. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव तेजस दिलीपराव शिंदे. हे आप ट्रॅक्टर आपलं अडीच फुटी असल्यामुळे आपलं याच्यावर मन झाले, त्याच्यामुळं आपण ट्रॅक्टर घेऊन आलतो इकडं बीड याच्याहून आलो आपण हिंगोलीहून बीडला.
तुमचं आपलं गाव कोणतं?
गाव आहे आपले कळंबी तालुक्यात बीड हे आहे बाबळी.
बरं, आपण कशामध्ये चालवणार आहात ट्रॅक्टर?
आपण व्यवसाय म्हणून चालवणार ऊसामध्ये, केळीमध्ये, अं, याच्यामध्ये रासनी.
बरं बरं, तुम्ही किती दिवसापूर्वी आकाश मोटर्सकडं ट्रॅक्टर बुकिंग केलं होतं?
एक महिना.
बघा शेतकरी राजाने एक महिन्यापूर्वी बुकिंग केलं होता. बरं, तुम्हाला आज तुम्हाला न्यायचा होता, तुम्ही फोन केल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर उपलब्ध आहे.
हो,
म्हणजे आकाश आकाश मोटर्सची सेवा तुम्हाला कशी वाटली तरी शेतकरी बांधवांना सांगा.
खूप चांगली, खूप चांगली सेवा वाटली तुमची.
बरं, तरी बघा ते आज त्यांच्याकडे थोडीफार शेती आहे, पण ते व्यवसाय म्हणून ऊसाला खांदणी बांधणी असेल, केळीला असेल, इतर भागामध्ये असेल. आणि ट्रॅक्टरचे वैशिष्ट्य असे आहेत की हा पॉवर टिलर, विडर किंवा कुठलाही ट्रॅक्टर असेल त्याला मात करणारा आहे. अठरा एच पी जेडी सनराईज म्हणजे हा तुमचा सव्वीस एच पी सत्तावीस एच पीचा काम करणारा तीन पिस्टन आहे, ताकद भरपूर आहे. कारण आपण आज मार्केटमध्ये बघितले सिंगल पिस्टनचे ट्रॅक्टर आहेत, तर ते जेव्हा आपण ऊसाच्या खांदणी बांधणीला किंवा इतर कामाला हार्ड जमिनीमध्ये टाकलं तर तो जर लोडवर जर आला तर डिझेल जास्त ओढतो. म्हणजे आपल्याला ताशी दोन लिटर तीन लिटर डिझेल लागतं, म्हणजे आपल्याला इतका ॲव्हरेजमध्ये फरक पडतो. आणि हा जेडी सनराईज जो आहे अठरा एच पी तीन सिलेंडर, ह्याची ताकद भरपूर असल्यामुळे काय होतं, आपल्याला ज्यावेळेस आपण जेव्हा हार्ड कामामध्ये लावतो त्यावेळेस हा लोडवर येत नाही. कंपनीचं ॲव्हरेज आहे त्याला एक तासामध्ये दीड लिटर चाल दीड लिटर खातो, पण आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याचा अनुभव घेतला ताशी पाऊण लिटर खातो, कारण हा प्रत्यक्ष फील्डवर आहे. शंभर शंभर दीड दीडशे एकर शेतकऱ्यांनी केलेले आहे. त्याचबरोबर आज त्यांच्या गावातले उत्सुकताने आलेले बरेच मित्र कंपनी आणि काही नातेवाईक आलेले आहेत, त्यांचाही थोडं थोडंसं आपण हे घेऊया. सांगा, तुमचंही नाव सांगा.
माझं नाव सुरत पंजाबराव शिंदे. अं, मी बाबळीचाच आहे, मित्र आहे.
बरं
माझ्या मित्रांनी माझ्याकडे पॉवर टिलर आहे वर्षाचं बारा एच. मी हळदीमध्ये पण बरंच चालवलं. नंतर हळदीचे सीझन संपल्याच्या नंतर ऊसामध्ये पण बरंच चालवलं. ऊसामध्ये समजा ते बारा एच पी असल्यामुळं जास्त लोड खा लोड यायला समजा कामं तर भरपूर आहेत आमच्याकडे, पण अं, बाकी पण ट्रॅक्टर आमच्याकडे आहेत, पण ते तीन फुटे आहेत. तीन फुटे असल्यामुळे जास्त लोकांचे म्हणणं आहे की बुवा ऊस अं, मोडतो जास्त, हे असं होतं.
आणि
त्यामुळं मग आ- आम्ही यूट्यूब चॅनलवर आम्ही आकाश मोटर्स त्यांचे व्हिडिओ बघत राहिलो.
त्याच्यानंतर आम्हाला कळालं की बुवा याच्याकडे अडीच फुटी ट्रॅक्टर चालणारा चार चार फुटाच्या सरीमध्ये अलगद चालतो.
चालेल.
हां, त्याच्यामुळे आम्हाला हां हां या ट्रॅक्टरबद्दल आम्ही समाधानी आहे.
तर तुम्हाला तुम्हाला ह्या ह्या ट्रॅक्टरबद्दल समाधानी आहे? बर
त्याच्यानंतर आम्ही अपोलो पण ट्रॅक्टर बघितलं.
बर.
अपोलो ट्रॅक्टर काय वाटलं नाही आपल्याला सक्सेस, सिंगल पिस्टन असल्यामुळे. व ऊसात बांधणी करायची, हे करायची म्हणजे जास्त लोड येतो. सिंगल पिस्टन समजा लवकरच ग- लवकर गरम होण्याची शक्यता असते. गरम गरम झाले की समजा मेंटेनन्स पण जास्त निघ निघू शकते.
जास्त नाही.
आपल्याला अनुभव म्हणजे मशीनमुळं अनुभव आहे.
बर.
त्यामुळं मग माझ्या मित्राला सल्ला दिली. माझ्या मित्राला मग बाबा बघ मग मग आम्ही पंढरपूरचं अपोलो ट्रॅक्टर बघितलं. अपोलो ट्रॅक्टर बघितल्यानंतर मग आ, माझा मित्रच म्हणे मग ते आपला आज Akash motors बीडचं कसं आहे, म्हणलं चल म्हणलो बघूच म्हणलो. मग नंतर मग आम्ही बीडला आलो. बीडला आलो मग आकाश मोटर्सला ग- भेट दिली. भेट दिल्याच्या नंतर मग बघितलं ट्रॅक्टर. ट्रॅक्टर तर माझ्या पाहिल्या पाहिल्याच लक्षात आलं, अं, ते आपलं जे डी हां, को ट्रॅक्टरमध्ये क्वालिटी काय, ट्रॅक्टर चालू क- केल्याच्या नंतर बघितलं ते फायरिंग वगैरे, ते अं, त्याचं बोनट वगैरे खोलून बघितलं.
ट्रॅक्टरमध्ये क्वालिटी काय आहे?
तीन पिस्टन असल्यामुळे तर ताकदीमध्ये थोडा ब- फरक जाणवेल वाटायला आणि कामाला लोड जरी दिला जास्त तरी मागं न सरळ असं वाटायचं. हां.
तुम्ही चांगली माहिती घेतली, तुम्ही भरपूर फिरलेले आहेत, पण तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा इतर ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टर बघायला गेले तसे तुम्हाला जसे आकाश मोटर्सशी तुम्हाला सन्मान मिळतो किंवा माहिती योग्य रीती दिली जाते शेतकरी राजाला म्हणून, तशी तुम्हाला इतर ठिकाणी वाटली का?
नाही नाही, इतर ठिकाणी काय वाटलं नाही. मान सन्मानाची गोष्ट, अं, पदशीर येणं बसणं अं, अशा गोष्टी सगळ्या चांगल्या वाटल्या.
बरं, इतक्या लांबून तुम्ही आज दीडशे दोनशे किलोमीटरहून आले आहेत, तसं तुम्हाला समाधान वाटतंय?
नाही, सर, भरपूर समाधान वाटलं.
धन्यवाद. त्याचबरोबर त्यांची अजून एक मित्र कंपनी आली आहे, त्यांचाही आपण थोडक्यात नाव विचारून घेऊया. नमस्कार.
कृष्णा संतोष शिंदे माझं नाव आहे. मी यांचा मित्रच बस. माझ्याकडे स्विफ्ट डिझायर आहे. एवढी काय शेतीची माहिती नाही आपल्याला.
बरं, पण तुम्ही आज सगळे उत्सवात आहेत, हा ट्रॅक्टर नेऊन जात आहे आज गणपती उत्सवामध्ये.
हो, बस बस. या चांगल्या डॉक्टर सलाह पिला देणारे आहेत आपल्या.
बरं, त्या त्याचबरोबर अजून त्यांचे काही वडील बी आलेले आहेत, त्यांचाही आपण थोडंसं हे करूया.
या सगळे.
मग अजून अजून भरपूर बंधू आले. तुमचं नाव सांगा फक्त.
दिलीप गोविंदराव शिंदे.
बरं बरं, पण आज मुलगा व्यवस्थित आज ट्रॅक्टर चांगल्या पद्धतीने घेतला, तुम्ही समाधानी आहे?
माझ्या मुलाने घेतलेला आहे. समाधान.
म्हणजे मुलगा मोटरसायकल काही बुलेट वगैरे घेत नाही, पण ट्रॅक्टर घेऊन चाललाय म्हणून समाधानी आहे.
नाही नाही, समाधान.
धन्यवाद. त्याचबरोबर आज त्यांचे सहकारी नातेवाईक आहेत, त्यांचाही आपण थोडंसं नाव जाणून घेऊया. नाव सांगा सर.
माझं नाव विजय तुकाराम शिंदे. माझे मित्र आहेत. याने असं सांगितलं बुवा झिरो म्हणले एका महिन्यानं आधीच सांगितलं होतं आपल्याला ट्रॅक्टर आणायचं. ज्या दिवशी आणायचं त्या दिवशी मी तुम्हाला फोन करतो. म्हणजे मित्र म्हणजे आम्ही चोवीस तासात संग राहणारे माणसं आहोत, हे कोणी मला विसरत नाही.
बरं.
त्यांनी सांगितलं, मी म्हणलं सर काही गोर नाही, जाऊन म्हणलं मला फोन करा.
बरं, तुम्हाला त्यांच्या आज ट्रॅक्टर घ्यायला आल्यानंतर त्यांच्या आनंद, तुम्ही सगळे आनंदी आहेत.
आनंद आनंद आहे एकदम आनंद.
तुम्हाला पाहिजे तसं ट्रॅक्टर भेटलेलंच आहे.
त्याच्या मुलाची लई इच्छा होती, ते म्हणले त्यांना त्याच्या वडिलांना समजा पूर्ण केली मुलाची.
धन्यवाद. ती पूर्ण केली आज त्यांनी. पण त्यांचं काय आहे, इच्छाही पूर्ण केली, पण दोन रुपये उत्पन्न कमवणारे आहेत. थोडीशी घरची शेती होऊन बाकी बाहेर मार्केटमधलाही आपल्याला व्यवसाय करता यावा ह्या उद्देशाने घेतलेले आहे. अशी शेतकरी राजांनी प्रगती करावी. आणि हा ऊसाची खांदणी बांधणी करण्यासाठी दिवसामध्ये चार ते पाच एकर रान खांदून बांधून करतो आणि आपल्याला डिझेल कमीत कमी पाच सहा लिटर, सहा लिटरमध्ये आपण कमीत कमी चार ते पाच एकरची खांदणी बांधणी करतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं की नफामध्ये चांगला राहतो आणि मशागतीला आहे, तर त्यांना शुभेच्छा देऊया. आणि आपल्या भागामध्ये आम्ही भरपूर ट्रॅक्टर दिलेलेच आहेत. शंभर ते दीडशे ट्रॅक्टर आमचे आजपर्यंत झालेले आहेत. तरी आपल्याला ज्या भागामध्ये ट्रॅक्टर गेले आहेत तिथून तुम्हाला माहिती पाहिजे असेल, कुणाचा नंबर पाहिजे असेल, व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या खाली नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.